शिवसकाळ मित्रांनो, वातावरण बघू शकता एकदम जबरदस्त झालंय. तुम्हाला दाखवतो बघा कसा व्ह्यू आहे, एकदम जोरात हवा तुम्हाला. आणि त्या तहामध्ये हा किल्ला पण समा ह्या किल्ल्याचा पण समावेश होता. हा किल्ला मंदिर एकदम कडेला आहे. या मंदिराच्या पाठीमागे राऊंड मारता येतो, बट थोडं रिस्की असल्यामुळे तुम्ही येऊ नका. शिवसकाळ मित्रांनो, मी शुभम आणि आत्ता वाजले सकाळचे चार. तर आज आम्ही जात आहोत तुंग किल्ल्यावर. आत्ता आम्ही आहोत सिंहगड कॅम्पस वडगाव आणि इथून किल्ल्याचं अंतर बघायला गेलं तर अडुसष्ट किलोमीटर आहे. बघू शकता रेनकोट घातलोय, पाऊस सुरू आहे थोडं झिमझिम. आणि आपल्याला जायचं आहे आता इथून पिरंगुट. पिरंगुटकडं तिथून राईट साईडला टर्न घेतल्याच्या नंतर स्ट्रेट पुढं पवना लेकच्या लेफ्ट साईडनी किल्ल्याच्या पायथ्याशी जातो रस्ता. चला तर मग बघू, व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला किल्ल्याची पूर्ण इन्फॉर्मेशन मिळेल. बघू शकता पाठीमागे बाईक, दोघं जण आमचे पुढे गेलेत, हा मित्र माझ्या सोबत आहे, बाईक आपली. चला तर मग.
पाऊस खूप जोरात होता, त्यामुळं चहासाठी थांबावं लागलं.
तर आमचा एक सत्तर प सत्तर टक्के डिस्टन्स झालाय कवर. पुढं थोडंच पुढं आता हडशी गाव आहे आणि तिथून लगेच त्याच्या पुढे गेलं का लेफ्ट घ्यायचंय. तर वातावरण बघू शकता एकदम जबरदस्त झालंय, हवा सुटली गार, पाऊस आत्ताच थांबलाय. इतका वेळ पाऊस चालू होता जोरात. ह्या साईडला पण बघा पूर्ण धुकं आहे वर, बघू शकता. आणि पुढे चालून हडशी गाव झाल्याच्या नंतर आपल्याला लेफ्ट घ्यायचंय आणि राईट स्ट्रेट जर गेलं तर किल्ले तिकोना लागतो आणि तिथून लेफ्ट घेतलं तर किल्ले तुंग लागतो. चला बघूया आपण. तर मित्रांनो सात वाजून चाळीस मिनिट झालेत आणि आम्ही आलोय किल्ल्याच्या बेसला. पाठीमागे बघू शकता मंदिरामध्ये थांबलोय, हनुमानाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी पार्किंग आहे. त्या ठिकाणी गडाची एक बेसिक माहिती दिलेली आहे, मॅप वगैरे. आणि पाऊस खूप जोरात चालू आहे त्यामुळे थांबलोय थोडं. थोडा वेळ बघणार आहोत, जर उघडला पाऊस तर ठीक आहे, नाहीतर मग जावं लागेल तसंच. फक्त आम आमच्या आधी फक्त एक गाडी आली आहे, मे बी मग इथले स्थायिक वगैरे कुणाची असू शकते ती. आणि त्याच्यानंतर आमच्या दोघांचीच, या याशिवाय कुणीच आलेलं नाहीये किल्ल्यावर आणि इथं बेसला पण कुणीच दिसत नाहीये. तर चला करूया सुरुवात.
चढाईला. बघूया किती वेळ लागणार आहे. आभाळ तर खूप दिसतंय, याचा अर्थ पाऊस काय कमी होणार नाहीये. तर बघूया चला. चढाईला तसं दोन किलोमीटरचा डिस्टन्स आहे ट्रेकचा आणि जवळपास दीड ते दोन तासाचा वेळ लागणार आहे चढाईला. तर बघूया एक्झॅक्ट किती वेळ लागतो आपल्याला आणि कसा ट्रेक असणार आहे. ट्रेक विषयी बोलायचं झालं तर थोडा इथून अवघड असणार आहे, म्हणजे पायऱ्या वगैरे नाही आहेत आणि वर गेल्याच्या नंतर आपल्याला स्टेप्स लागणार आहेत पायऱ्या. तर तिथून माझ्या मते सोपं असणार आहे ट्रेक. मी पण फर्स्ट टाइम आलोय, त्यामुळे मला तेवढं नाही माहिती, व्हिडिओज वगैरे बघ बघितलं तेवढंच आहे. तर बघूया चला, एक्सपिरियन्स करूया लाईव्ह आणि तुम्हाला पण सांगणार आहे कसा असणार आहे ट्रेक. राहा सोबत तुम्ही पण. आपल्या पार्टनरची पण टीम रेडी झाली आहे, दोन पार्टनर आहेत आपले सोबत, वर येणार आहेत, बोलणं झालं यांच्याशी आत्ताच. बघू शकता इथं किल्ल्याची माहिती दिलेली आहे आणि स्मारक आहे वीर वीरगळ वीरगळ स्मारक, दुर्गगड कठीणगड, दुर्गतुंग कठीणगड. तर इथून सुरुवात होती. सुरुवातीला काही अंतरापर्यंत स्टेप्स आहेत. या ठिकाणी पार्किंग आहे. इथून आल्याच्या नंतर इकडं पुढं जायचंय. चला मग, अर्धा किल्ला चढून झालाय आमचा आणि बघू शकता पुढं एकदम धुकं पसरलंय सगळीकडे आणि इथून जायचंय बघा, असा रस्ता आहे. तिकडे टॉप तुम्हाला मे बी दिसत नसेल आणि छोटे छोटे जे काय म्हणता वॉटरफॉल छोटे छोटे आहेत ते एकदम असे वाहत आहेत बघा, एकदम सुंदर. आणि खालून येताना पण पायाशी स्टेप्सवरती खूप छान प्रकारे वा छोटे छोटे वॉटरफॉल वाहत होते. चला तर मग पुढचा प्रवास करूया सुरू आणि टोटल किती वेळ लागतो बघूया, काउंट करूया. चला तर मग मित्रांनो बघू शकता आपल्याला मटे व टाकी लागलेले. तर जे पहारेकरी होते त्यांच्या विश्रांतीसाठी आरामासाठी हे होतं ह्या ठिकाणी. आणि पुढं आपल्याला तसंच जायचंय.
आपला पहिला स्टॉप घेतलोय आम्ही, थोडं दमलो होतो. आणि इथून जो व्ह्यू दिसतोय एकदम म्हणजे असं झालंय का इथून उठून जावं असं, वर जावं असं वाटतच नाहीये. तुम्हाला दाखवतो बघा कसा व्ह्यू आहे, एकदम धुकं पळतंय पुढं पुढं, बघून घ्या. आणि सारखं पाणी वाहतं पूर्ण टॉप पासून ते डाऊन पर्यंत, बॉटम पर्यंत. वॉटरफॉल छोटो छोटे छोटे मोठे मोठे वॉटरफॉल वाहतात. आपल्याला मुख्य द्वार लागलेलं आहे, जो पहिला दरवाजा आहे आणि इथूनच पुढे जायचंय इथून. आणि बुरुज दिसतंय दरवाजावरची, दोन दोन साईडला बुरुज. रस्ता थोडा अवघड आहे, सांभाळून चला, येत असेल तर सांभाळून चला. आणि स्लिपी पण आहे, बऱ्याच जागी शेवाळा जमलेला आहे, म्हणून पाय निसटाची भीती आहे आहे इथं.
यांनाच खिळे म्हणतात.
मित्रांनो, जर पावसाळ्यात येत असाल तुम्ही तर अशा प्रकारे जे रस्ते असतात, जे वाटा असतात, त्या रस्त्यांनी सांभाळून चाला. एक चांगल्या क्वालिटीचे शूज असायला तुम तुमच्याकडे असायला पाहिजेत. आणि बघू शकता आपल्याला दरवाजा लागलेला आहे पहिला द्वार. याचं नाव असं आहे की जीबी रचनेचे हनुमान द्वार. हनुमान द्वाराच्या समोर बुरुजा बुरुजाचीच भिंत लांबसर बांधून द्वार लपविल्यामुळे आतील हालचाली शत्रू सैन्यास दिसून येत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी लिहून घेतलेल्या राज्य व्यवहार कोशात अशा स्वरूपाच्या आडव्या बांधलेल्या भिंतीस जीबी असे संबोधले जाते. वाचून घ्या तुम्ही, बघू शकता आकार दरवाजाचा काही अशा प्रकारे आहे. चला तर मग हा दुसरा दरवाजा. प्रत्येक दरवाजाजवळ हे अशा प्रकारचे पहारेकरांच्या आरामासाठी असायचे, जे दरवाजाचे रखवालदार होते त्यांच्या आरामासाठी. इथून आल्याच्या नंतर बघू शकता एकदम जोरात हवा, तुम्हाला कळत असेल, एकदम जोराची हवा सुटली आहे.
इथून वर आल्याच्या नंतर ह्या साईडला दिसतोय तुम्हाला जो ध्वज आहे, मे बी तुम्हाला दिसत नसेल, इथं थोडा फटकत फटक फडकत आहे. आणि जर किल्ल्याचा एकदम वरचा टोक ह्या बाजूस आहे, जोरात हवा सुटली आहे, त्यामुळे मे बी तुम्हाला आवाज क्लिअर येत नसेल आणि धुकं असल्यामुळे दिसत पण नसेल. तर आधी आपण एकदम टॉपवर जाऊन येऊ, त्याच्यानंतर ध्वजाकडे जाऊ. चला तर मग या साईडला मित्रांनो आत्ता दिसतंय एकदम टॉपवर, आपल्याला तिथं जायचंय. एकदम वर ध्वज दिसतोय बघा ह्या ठिकाणी. आणि आपल्याला गणेश मंदिर लागलेलं आहे, त्याच्याच बाजूला छोटं तळ आहे. आणि ह्या गणेश गणेशाची विशेषता अशी आहे की याची जी सोंड आहे ती उजव्या साईडला आहे, म्हणून गणपती हा प्रसिद्ध आहे. बघू शकता आतमध्ये मंदिर. मंदिराबद्दल थोडक्यात माहिती इथे दिली आहे, तुम्ही वाचून घ्या. आणि आपल्याला ह्या साईडने वरती जायचं आहे, त्याच्याच पाठीमागे बघू शकता तळ आहे. काही अशा प्रकारे आतमध्ये पाणी असल्यामुळे आतमध्ये जाता येत नाही. इथून आल्याच्या नंतर आतमध्ये आपल्याला गणेश मंदिराचे दर्शन घ्यायचे आणि त्याच्यानंतरच त्याच्या मंदिराच्या उजव्या बाजूनी वर रस्ता जातो. बघू शकता अशा प्रकारे ठिकठिकाणी प्लेटला सूचना लावलेल्या आहेत. मी छत्रपतींचा किल्ले तुंग बोलतोय, मुख्य प्राण्यांबद्दल विचार करा, प्लास्टिकचा वापर थांबवा, शिवबाजे दुर्ग संवर्धन परिवार महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे बोर्ड लावण्यात आलेले आहे, सूचना फलक. आणि बघू शकता वर आपल्याला एकदम टॉप दिसत आहे. आणि जो मंदिराच्या मागे जे तळं होतं हे मंदिराच्या मागे हे अशा प्रकारे. चला तर मग जाऊ वरती. आपल्याला सूर्याचे दर्शन झालेले आहे. एकदम धुक्यामध्ये थोडा दिसतोय सूर्य, पण मग दिसतोय. मित्रांनो जर तुम्ही येत असाल तर एकदम सांभाळून या, कारण हवा हवाचा जी जो झोक आहे तो एकदम आपल्याला पुढे ढकलतो. म्हणून चालताना अशा प्रकारे पकडूनच चाला. पुढे आल्याच्या नंतर अशा अशा प्रकारे आपल्याला रस्ता दिसतोय. इथून चालताना सांभाळून चला, कारण कडे या साईडनी काही पण येऊ शकतं, साप वगैरे असू शकतात. जाते उडून ये. काय
लय मोठं आहे हो.
घेऊ का सांभाळून चढा. मित्रांनो, अजून बाकी आहे वर. काय थकल्यासारखं वाटतंय का?
हा, थोडस थकल्यासारखं वाटतंय, पण खूप भारी वाटतंय.
काय फीडबॅक आहे विशाल सर आपला?
एकदम सुंदर असा किल्ला आहे तुंग किल्ला.
सर
नात करते काय, यायला लागतंय किल्ला फिरायला.
चला तर मग राहिलेला प्रवास करूया कंप्लीट.
एखाद्या वेळेस तरी तुम्हाला हात घालायला लावीन मी निवांत. कुठं बी धरता ना तुम्ही.
तर मित्रांनो, आलो एकदम टॉपवर. बघू शकता तुम्ही वरचा नजारा, पाठीमागे ध्वज आणि हवा इतकी जोरात सुटली आहे की इकडं तिकडं कडेला जायला पण भीती वाटतेय. या साईडला तुंगी माताचं मंदिर आहे. मंदिर एकदम कडेला आहे. या मंदिराच्या पाठीमागे राऊंड मारता येतो, बट थोडं रिस्की असल्यामुळे तुम्ही येऊ नका. बघू शकता एकदम कडेला आहे मंदिर आणि इथे एंड होतो. या साईडला संपता किल्ला. एकदम ठिसूळ झालं इथं. तुम्ही प्लीज येण्याचा प्रयत्न करू नका ह्या साईडने. आणि हवा पण खूप जोरात सुटली आहे. इकडल्या बाजूस बघितलं तर पाण्याचं टाकं आहे, तुम्ही वाचू शकता. माथ्या माथ्यावरील तुंग माता मंदिरासमोर ही पोढी नैसर्गिक स्रोतां स्रोतांना न भरणारी आहे. म्हणजेच नैसर्गिक पाणी इथे झरे वगैरे नाही आहेत. आणि त्याच्या पुढे दिले सदर टाक्याचे प्रयोजन हे माथ्यावरील सैन्याला पाण्यासाठी माचीवर उतरायला लागू नये, म्हणजे वर जे एकदम टॉपर जे सैन्य होते, जे रक्षक होते, त्यांना खाली जायला लागाय नको म्हणून हे टाकं बांधण्यात आलं. आणि पखालजी खालच्या माचीवरून पखालीत पाणी आणून वरील टाकं भरून ह्या टाक्यात पाणी टाकण्या टाकत होते. इथे बघू शकता टाकं.
खाली सांगल्याप्रमाणे आपले दोन्ही पार्टनर वर आलेले आहेत. बघू शकता इथे एक आहे आणि त्याच्यात पाठीमागे एक आहे. बघू शकता दोन्ही पार्टनर आपल्याला वर आलेले आहेत आणि हवा काही थांबायचं नाव घेतच नाहीये. बिस्किट आणले होते थोडे सोबत, खाऊन झालेत. कडेला इथे बसण्यासाठी तुम्हाला आहे, तिथे आडोशाला हवा लागत नाहीये. आणि परतीचा प्रवास सुरू करायचा आहे. किल्ल्याबद्दल बोलायचं झालं तर जो पुरंदरचा तह होता आणि त्या तहामध्ये हा किल्ला पण समा ह्या किल्ल्याचा पण समावेश होता. हा किल्ला पण परत द्यावा लागला होता. किल्ल्यावरून तिकोना किल्ला तसेच पावना लेक वरून दिसतं, पण आता पूर्ण धुका असल्यामुळे बिलकुल काहीच दिसत नाहीये. बघू शकता आजूबाजूला पूर्ण पांढरट पसरलंय धुकं, त्यामुळे काहीच दिसत नाहीये. व्यापारी मार्गाच्या रहदारीसाठी हा किल्ला बनवण्यात आला होता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला तुंग किल्ल्यावर थरारक बघायला मिळालं. एकदम जोराची हवा आहे आणि कडेला काहीच तटबंदी नसल्यामुळे एकदम सांभाळून तुम्हाला यावं लागेल. आमचा परतीचा प्रवास सुरू झालाय. पूर्ण ओलं चिंब झालोय, रेनकोट होतं पण काढलंय. ह्याच्यात पण एक मजा आहे वेगळी. तर चला परतीचा प्रवास करूया सुरू. वर येताना आम्हाला एक दीड तासाचा वेळ लागला पूर्ण ट्रेक करण्यासाठी, तरी आम्ही व्हिडिओ वगैरे फोटो काढत आलो. जसं जोरात आलं तर एक तास ते एक सव्वा तासामध्ये वर येतं. पण ट्रेक खूप अवघड आहे, फिसलं नाही, खूप घसरण आहे, म्हणून सांभाळून या. आला वरतून खाली उतरलं उतरल्याच्या नंतर इथं मुख्य दरवाजा आणि या साईडला ध्वज ध्वजाकडे जातोय आता. मित्रांनो या ठिकाणी सुद्धा कुठलीही प्रकारची तटबंदी नाहीये, म्हणून मग अशा प्रकारे तुम्हाला पकडण्यासाठी लावण्यात आलेलं आहे, याचा वापर करा.
हम्म मित्रांनो, बघू शकता, रिटर्न आम्ही बेसला आलोय. आम्ही जाताना फक्त दोन ते तीन गाड्या होत्या, आता किती वाढल्यात, फोर व्हीलर पण आल्यात. आणि गड तसा उतरताना अवघड जातो, कारण पाऊस पडला असल्या कारणाने तो थोडी फिसलं नाही, त्यामुळे सांभाळून यावं लागतं. तर बघू शकता तुम्ही, बेसला आलोय आम्ही आणि आम्ही जाताना फक्त तीन बाईक होत्या, आता किती गर्दी वाढली, कारण आज सॅटर्डे असल्यामुळं भरपूर लोक आली आहेत गडाला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.